श्री guru charitra अध्याय विसावा मराठी भावार्थ. औदुंबर वृक्षाजवळ गुप्तरूपाने गुरूंचे अस्तित्व असते याची आणखी एक कथा या अध्यायात सांगितली आहे. शिरोड नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुद्धा शांत, सुशील व प्रतिव्रता होती. परंतु दुर्दैवाने तिला होणारे पुत्र जन्मताच मरण पावत असत. त्यामुळे ती फार दुःखी कष्टी होत असे. तिने अनेक उपास तापास व्रतवैकल्य केली, परमेश्वराची आराधना केली. गावातील विद्वान ब्राह्मणांना विचारले. त्यांनी तिला सांगितले, तुझ्या पूर्वकर्मानुसार जे घडत आहे, गेल्या जन्मी तू एका शौनक गोत्राच्या ब्राह्मणाकडून ऋण घेतलेस. ते तो मागत असताना तू त्याचे ऋण फेडले नाहीस. तो ब्राह्मण अत्यंत लोभी होता. तू त्याचे धन दिले नाहीस म्हणून त्याने आत्महत्या केली. तोच ब्राह्मण पिशाच होऊन तुझा गर्भ नष्ट करीत आहे. यावर आपण काही उपाय सुचवावा अशी तिने त्या विद्वान ब्राह्मणांना विनंती केली. तेव्हा तो विप्र तिला म्हणाले, तू गेल्या जन्मी ज्या ब्राह्मणाचे ऋण फेडले नाहीस ते ब्रह्महत्येचे एवढे मोठे पाप आहे. त्या ब्राह्मणाची उत्तर क्रियाही तुलाच करावी लागेल आणि शौनक गोत्रातील एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्या ब्राह्मणाचा उद्धार करावा लागेल. पंचगंगेच्या तीरावर अनेक तीर्थे आहे. तिथे जाऊन एक महिनाभर राहा. रोज सकाळी स्नान करून औदुंबर वृक्षाला सात वेळा स्नान घाल. त्या वृक्षाची आराधना करीत राहा. तसेच तेथील गुरुपादुकांवर रोज अभिषेक कर. औदुंबर वृक्षापाशी श्री नृसिंह सरस्वतीचे वास्तव आहे. तेथे श्रद्धेने यथाविधी पूजा केलीस तर तुझे पूर्वजन्मीचे पाप नष्ट होईल. तुझे पुत्र शतायुषी होतील. हे सर्व ऐकून ती ब्राह्मणांना म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करू शकते, परंतु ब्राह्मणाला द्यायला दक्षिणा मी कोठून आणू? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, श्री गुरूंची मनोभाविक सेवा केलीस तर तेच तुला यातून काहीतरी मार्ग दाखवतील. औदुंबर वृक्षाखाली त्यांचे अस्तित्व असते, त्यावर तू विश्वास ठेव. तुझ्या ब्रह्महत्येचा दोष ते निवारण करतील. तुला जेवढे दान देता येतील शक्य आहे तेवढे दे. याप्रमाणे तिने औदुंबराला जाऊन आपल्या व्रताचरणाला सुरुवात केली. असे तीन दिवस गेल्यावर तो ब्राह्मण पिशाच तिच्या स्वप्नात आला. पैसे मागू लागला आणि जर नाही the less तर तुझे प्राण घेईन असे म्हणून तिला मारू लागला. ती स्त्री तिथून घाबरून पळाली व औदुंबर वृक्षाच्या मागे जाऊन लपली. तेव्हा श्री गुरु तिथे प्रगट झाले आणि त्यांनी तिला अभय दिले. त्या पिशाचाचे बोलणे ऐकून श्री गुरु अत्यंत कोपाने त्या पिशाचाला म्हणाले, मी सांगतो ते ऐकलेस तर तुझी त्या पिशाच योनीतून मुक्तता होईल. ही विप्रश्री जे काही देईल ते तू तेवढे घे. ते पटत नसेल तर येथून निघून जा, नाहीतर तुला आणखी शिक्षा भोगावी लागेल. श्री गुरूंचे वचन ऐकून पिशाचरूप ब्राह्मण म्हणाला, स्वामी, मला तुमच्या चरणाचे दर्शन झाले.
हे मी माझे भाग्य समजतो. आपण माझा उद्धार करा. आपण सांगाल त्याप्रमाणे मी करायला तयार आहे. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, विप्रश्री दहा दिवसांनी तुझे क्रियाकर्म करील, त्याने तुला गती मिळेल. श्रीगुरूंनी विप्रश्रीला सांगितले, सध्याप्रमाणे सात दिवस औदुंबराला स्नान घाल, मग तुझे पाप नष्ट होईल, तुझे पुत्र व कन्या पूर्णायुष्य होतील. असे स्वप्न पाहून ती स्त्री जागी झाली. तिने श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाचे क्रियाकर्म केले. त्यामुळे त्या ब्राह्मणाला सद्गती प्राप्त झाली. चित्रकथेप्रमाणे मूळ कथाभाग एवढाच आहे. पुढे श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण दाम्पत्याला दोन पुत्र झाले. लहान मुलगा तीन वर्षाचा झाला तेव्हा त्याचे चौलकर्म करण्याचे ठरले, परंतु आदल्या दिवशी तो मुलगा धनुर्वाताने गेला. श्रीगुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणून तिने मुलासहित अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. त्यावेळी तिथे एक तरुण ब्रह्मचारी आला व त्याने तिला आत्मध्यानाचा संदेश दिला. श्री स्वामी समर्थ. श्री guru charitra अध्याय विसावा. श्री गणेशायं नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धीचे आचरणा, विनवे तसे कर जोडूनी भक्तिभावे करुणिया. स्वामी निरूपले आम्हासी, श्री गुरु आले गणगापुरासी, गोप्य रूपे अमरापुरासी, औदुंबरी असती म्हणता. शिष्य वचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुनी औदुंबर स्थान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुससी तयाचा वरू, देते वास श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामासी विप्र एक परियसी, गंगाधर नाम येसी वेदरत होत जाण. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सेवेची मृत्युता कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले सेवेची पंचत्व पावले, अनेक देव आराधिले नवे कवणे परिस्थिर. राहणे कर्म विपावेसी विचार करते तिच्या दोषासी, पुत्र शोक व्हावयासी पातक तये वेडी. सांगती विप्र द्विजजन पुत्र न वाचती काय कारण, पूर्वजन्म दोषागुण विस्तार करती तया वेळी. गर्भपात श्रियासी जे जन करीती तामसी, पावती वांज जन्मासी झाले पुत्र मरती जाण. अश्ववध गोवदन करी वांज होय सदा ज्वरी, एकदा परद्रव्य अपहारी अपुत्री होय तो जाना. विप्र म्हणती तेसी तुझे पूर्वजन्म दोषी, दिसतसे आम्हासी सांगू एक एक चित्ते. क्षणिक गोत्री द्विजापाशी ऋण घेते द्रव्याशी, मागता तू अनदेशी कष्ट लाभवत तो ब्राह्मण. लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिदला प्राण, आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे. गर्भपात करीतो दुज चाहल्या मृत्यू करीतो द्विज तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. एकोने ब्राह्मणाचे वचन विप्रवणिता के देखिन्न तनुतप्त होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. ऐसी पाणी दुराचारी बुडाले पापाचे सागरी स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती ते ऐसी तुवा केली ब्रह्महत्या दोषी अपहारिले द्रव्याशी ब्राह्मण पिशाच जाहला असे. त्यासी करणे उद्धारगती सोळावे कर्म करावे रीती द्रव द्यावे एकशती तया गोत्र द्विजाशी. तेने होय तुझ बरवे एक भावे आचरावे कृष्ण तरी वास करावे एक मास उपवासी. पंचगंगा संगमेशी तीर्थे असती बहुवसी औदुंबर वृक्षाशी आराधावे परियसा. पाप विनाशी करुणी स्नान केवळ सात औदुंबरस्पन अभिषेक एकुनी श्री गुरुचरण पुन्हा स्थान काम्यतीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमणी येणे परी भक्तीने मास एक आचरवे. स्थान असे श्री गुरूंचे नरसिंह सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे पुत्र होतील शतायुषी. मास आचरण येणे परी मग ब्राह्मणा ते प्राचारी द्रव द्यावे शोणेक गोत्री द्विजवराती एक शत. त्याचे नामे कर्म सकळ आचरावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ. श्री गुरुनाथ तारील गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी एकोणी सती चिंता करी शतद्रव आमुच्या घरी कधी न मिळे परियसा. कष्ट करीना आपुले देही उपवासादी पूजा पाहे मासोपास एको भावी करीला आपण गुरुसेवा. विप्र म्हणती एके बाळे तू ते द्रवे इतुके न मिळे सेवा करी तो मन निर्मळे श्री गुरुचरणी तू आता. तो कृपाळू भक्तीसी निवारील ब्रह्महत्या दोषासी जितके येईल तुझ्या शक्तीशी द्रववेची गुरुनिरूपे. परसोनी द्विजवचन विप्रवणिता संतोषन गेले त्वरित ठाकोन जेथे स्थान श्री गुरूंचे. स्नान करुणी संगमाशी पाप विनाशी विधिसी सात वेळा स्थपनेसी करी औदुंबरी प्रदक्षिणा. काम्यतीर्थ करुणी स्नान पूजा करती श्री गुरुचरण प्रदक्षिणा करुणी नमन करीतसे उपवास. येणे परी दिवस तिनी सेवा करिता ती ब्राह्मणी आला विप्र तिच्या स्वप्नी द्रव मागे शत एक. अद्यापि जरी न देशी घेईन तुझे प्राणासी पुढे तुझ्या वंशाशी वाढोने दी अवधारी. वाया करीती तू सायसी पुत्र कैसे तुझे वंशी म्हणून कोपे मारवयासी आला पिसाच स्वप्नात.
भयचकित ते वनिता औदुंबरा आळरी गता तव देखिले श्री गुरुनाथा तया पाठी निघाली. अभय देऊनी नारळसी परिता झाला ब्राह्मणासी पुसती श्री गुरु तयासी कामारिसी श्रेयशी. विप्रविनवी श्री गुरुशी जन्मांतरी आपणासी अपहारी केला द्रव्याशी प्राण त्वेजिला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वासी आम्हीचे शत्रूचा पक्षपात करीसी तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. एकोणी तयाचे वचन श्री गुरु म्हणती कोपून उपद्रव देसी भक्तजना तू ते शिक्षा करू जाण. आम्ही सांगो जेने रीती जरी एकसी तितार्थी तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल. जे का येईल विनप्रणीता तव अंगीकारावे सर्वथा. जरी तू न येई तुझ्या चित्ता जाई आता येथून. राखीन माझा भक्तीसी वंशोवंश अभिवृद्धीसी पुनरपी जरी पाहुएसी शिक्षा करू म्हणती गुरु. एकुणी श्री गुरुचे वचन विप्रपिशाच करी नमन स्वामी तुझे देखिले चरण उद्धरावे आम्हासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवणिता भावेसी करील कर्म दहा दिवशी गती होईल तुते जाण. येणे परी तयासी निरोप देती श्रेयशी जे असेल तुझ पासी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थ स्नान करीती तया नामे अवधारी सात दिवस येणे परी स्थपन करी औदुंबरा. ब्रह्महत्या तुझे दोषी जातील त्वरित भरवसी कन्या पुत्र पूर्णायुषी होतील म्हणते श्री गुरु. ऐसे देखुनी जागृती विप्रवणिता भयचकिती ज्ञाने पाये श्री गुरुमूर्ती न विसंबे मनात. श्री गुरु निरूप दहा दिवस केले आचरण परियस ब्रह्महत्या गेला दोष गती झाली ब्राह्मणाश्री. एरे दिवसी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ नारिकेल दोन देत भरली ओटी तियेसी. मने पारणे करीत होतू का आता पुत्र होतील वेदारत वाडे त्यांची संतती बहुत चिंता न करी अहो बाडे. पुढे तया नारीसी पुत्र युग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेसी एक चित्त परियसा. व्रतबंध करती ज्येष्ठाशी समारंभ अनंत हर्षी चोल कर्म दुजियाशी करू पाहती माता पिता. समारंभ करती जननी चोल कर्म करणे मनी पुत्रासी जाहली वर्षतिनी अत्युल्लास मानसी. समारंभ अतिप्रीती करती झाली आयती पूर्व दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमरासी. व्याधी असती अष्टोत्तर एकाहून एक थोर तयामध्ये जो का तीव्र धनुर्वात तयासी. अवयव वाकुनी दिसे भयानक नयनी येणे परी दिवस तिनी कष्ट तसे तो बाड. तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी शोक करती जनक जननी एका श्रोते एक चित्ते. प्रेत पुत्रावरी लोडे अलिंगोनी परिबडे वेष्टोनिया माया जाडे.
प्रलापिले ते नारी. मने ताता पुत्रराया प्राणरक्षका माझ्या प्रिया माते केवी सोडून या जासी कठोर मन करुणी. पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निदान जदी झाले गर्भाधरण ते पासून संतोष. गुरुंनी दिदला मातेवर पुत्र होईल निर्धार त्याने मज हर्ष फार वरद पिंड म्हणून. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत तू तारका अमुसा सत्य म्हणून विश्वास केला जाण. ऐसे नाना परी देखा दुःख करीते बाडिका निवारण करती सकळा वाया दुःख तुका करीती. अवतारी होता ती हरिहर तेही न राहते स्थिर तुम्ही तरी मनुष्य नर काय अढळ तुम्हासी. येणे परी सांगती जन आणखी दुःख आठवी मन मने माते दिदली जाण स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री गुरु नृसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती औदुंबरी वसती त्यांनी दिदले मजसुत. त्याचे बोल केवी मिथ्या माते दिदला वर सत्या त्यासी घडो माझी हत्या पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुशी देवा माते गांजलेसी विश्वास केला मी तुम्हासी. सत्यवाक्य तुझे म्हणत आपण केले पुरच्चरण फळा आले मज साधन आता तुझवरी देईन प्राण. काय विश्वास तुझ्या स्थानी येणे परी अहोरात्री दुःख करीतसे ते नारी. उदय झाला दिनकरी प्रातकाळी परियसा द्विज द्याते मिळोनी सकडी येती तये श्रिये जवडी. वाया दुःख सर्व काळी करती मूर्खपणे तू जे जे समय होणार गती ब्रह्मादिका न चुके ख्याती. चला जाऊ गंगे प्रती प्रेत संस्कार करू आता. ऐसे वचन कोणी मा आक्रोश करी मनी आपणा सहित घालावणी अथवा नेदी प्रेतासी. आपणा सहित बळासी करा का अग्नि प्रवेशी एरवी नदी प्रेतासी. म्हणून उरी बांधी बाडा लोक म्हणती तेसी नवसी तू श्री कर्कशी प्रेतासवे प्राणदेसी. कवन धर्म सांगा आम्हा नाही देखिले न ऐकिले कानी पुत्रासवे देती प्राण कोणी. वाया बोलसी मूर्खपणे आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर प्रेतासी करुणे दी संस्कार. अथवा न ये गंगा तीर ग्रामी आकांत वर्तला. इतुकी या अवसरी आला एक ब्रह्मचारी सांगे तिसी सविस्तारी आत्मज्ञान तये वेळी. यती नव्हे तोची गुरु आला नरवेशदारू नरसिंह सरस्वती अवतारू भक्तवत्सल परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्म संबंध परिहार प्रेतजननी शोकन नाम विशोध्याय श्री गुरु दत्तात्रेया परमस्तु. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.